नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्याच्या वनोली चौंधाणे रस्त्यावर हत्ती नदीवर बांधण्यात आलेल्या पुलाचे काम पूर्ण होऊन चार वर्षे उलटली असली तरी पुलाच्या दोघीही बाजूंना संरक्षण भिंत नाही आणि रस्त्याचा भराव अद्यापही करण्यात आलेला नाही. पूल रस्त्यापेक्षा उंच असल्याने चढ उतार आणि मोठमोठे खड्डे निर्माण झाले. त्यामुळे वाहन चालक आणि नागरिकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो आहे. यात मोठी वाहनं या खड्ड्यात अडकत असून जेसीबीच्या मदतीनं ती बाहेर काढावी लागत आहे. आतापर्यंत या धोकादायक रस्त्यामुळे अनेक जणांचा जीव गेला असून त्यांच्या कुटुंब उद्ध्वस्त झालाय. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की लवकरात लवकर संरक्षण भिंत व रस्त्याचा भराव पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. प्रखर न्यूजसाठी तुषार रोंद, तरसाळी.
हो साहेब, चार वर्षापासून पुलाचं काम झालेलं आहे, बरोबर. आमदारला मतदान पाहिजे तेव्हा आमच्याकडे येतात, बरोबर. खासदारला मतदान पाहिजे आमच्याकडे येतात. चार दिवसापूर्वी पूर्वी ॲक्सिडेंट झाला आमच्या गावाचा, जगन्नाथ केदा मोरे म्हणून मेले. त्यांना एक मुलगी आहे, मुलगा आहे, बायको आहे, आई आहे, भावंड आहे, बरोबर. एक लक्षात ठेवा, या फक्त या खड्ड्यांमुळे त्यांचा ॲक्सिडेंट झाला, बरोबर. जर प्रशासन जर काही गोष्टींना आपल्याकडे मतदान मागायला तर सर्व गोष्टी करतो, बरोबर. तर माझं आमचं एकच म्हणणं आहे, आमदार राव, खासदार राव किंवा कोणीही राव, त्यांनी जर पूल बनवला तर त्यांनी एक काम करायला पाहिजे, पुलाचं काम पूर्ण व्हायला पाहिजे. एवढी आमची फक्त हातपाय जोडून विनंती आहे. ते आज समजा तो भाऊ मेला आमचा, हं? त्याला प्रशासन मा मार्फत काय भेटणार आहे? त्याला काही भेटणार आहे का? बरोबर. मग त्याच्या बायकोने किंवा त्याच्या मुलाने किंवा मुलीने कुठे जायला पाहिजे एवढं सांगा. हं? सकाळपासून आम्ही इथं काही गोष्टी करतोय, हं? आले मुरुमच्या गाड्या आम्ही टाकतोय, आम्ही पसरतोय, पाऊस चालू आहे वरती, तरी आम्ही इथं हा हजर आहेत, हं? हजर आहे आम्ही इथं सकाळपासनं, तरी गाडी पसली. आज लक्षात ठेवा, मागे स्कूलची गाडी आहे, मुलं आहेत, मुली आहेत, हं? एक लक्षात ठेवा, बाकीच्या लोकांना पण असं होतंय की कुठल्याही गोष्टीला म्हणजे त्यांच्या गाड्या निघत नाही, कुठलीच काही गोष्ट होत नाही, हं? हे जबाबदार कोण राहणार, गाववाले का प्रशासनवाले, एवढं सांगा फक्त. सरकारने कमीत कमी एवढा विचार करायला पाहिजे की आपण काहीतरी करतोय, आपण कोणासाठी तरी काही करतोय, तर आपण एक लक्षात ठेवायचं, जबाबदारी जबाबदारी. पूल झालाय म्हणून पूल नुसता पूल नाही बनवायचा, त्याच्या साईडला काय आहे ना हे पण बघायला पाहिजे, हा हे पण बघायला पाहिजे की नुसतं पूल बनवून दिला, मोऱ्या टाकून दिल्या, पाईप टाकून दिले, त्याच्यावर नाही चालत, बाजूला काय होतंय हे पण बघा. एवढी आमची विनंती आहे फक्त.
चौंधाणे तो वनोली जोड रस्त्यावरती हत्ती नदीवरती पूल बांधलेला आहे. दोन हजार एकवीस पासून या पुलाचं काम चालू आहे, परंतु पूल झालेला आहे, परंतु दोघं साईडचं बांधकाम त्याचं राहिलेलं आहे. तिथे कंबर तर छाती इतके खड्डे आहेत. त्या खड्ड्यांमध्ये चौंधाण्या गावातला एक व्यक्ती वारला. तसेच लेडीजला डबल शीट घेऊन जाणारे व्यक्ती त्या खड्ड्यात पुष्कळ पडलेला आहे, परंतु त्याचा निरोप अर्थात त्याचा पाठपुरावा कोणी न केल्यामुळे ह्या घटना घडत आहेत. कारण हा दोघं बाजूचा रस्ता मृत्यूचा सापळा बनलेला आहे. प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही.
एक करता जरा मतदान देतोच आपण, कशाला देत? हा म्हणतात ना, सर्व राजकारणात पैसे आपल्याला जायला. मी काय म्हणतो दादा,
इकडे.
या गाडी. हा साहेब, एक लक्षात ठेवा, ही जी कंडिशन इतकी बॅड आहे, इथनं गाडी पास होत नाही, गाडी हं ट्रॅक्टर सुद्धा पास होत नाही. विचार करा, तिकडे खड्डा आहे, इकडे खड्डा आहे, एक लक्षात ठेवा तुम्ही. हं ही जर कंडिशन आहे, पूल बनवला आहे, सर्व गोष्टी केलेल्या आहेत, आणि जर अशी बॅड अवस्था असेल तर काय करायचं आम्ही, आम्हाला सांगा. हं अहो ह्या खड्ड्यांमध्ये ह्या खड्ड्यांमध्ये पाच सहा लेडीज पडल्या, पाच सहा गाड्या पडल्या आहेत. हं विचार करा. हं जर उद्या कोणाच काही मेलं किंवा काही झालं हं तर विचार, हा खड्डा किती आहे पहा, खड्डा किती खोल आहे बघा तुम्ही ते वावर. हं याच्यावर जर बाकीच्या गोष्टी पडताय, सर्व गोष्टी होत आहे, तर आम्ही काय करायचं? आम्ही इथं राहतो, त्याच्यामुळे आम्ही जाऊन जायचं का कायम? हं? मग आमदार किंवा खासदार हे फक्त मतदान मागायलाच येतात का? एवढं सांगा फक्त तुम्ही. हं? आमचं म्हणणं एवढंच आहे, जर तुम्ही मतदान मागायला हातपाय जोडून येता ना, आमच्या रस्त्याकडे पण लक्ष द्या ना तुम्ही. दुर्लक्ष का करताय तुम्ही? एवढं सांगा फक्त तुम्ही आता. हं?
चौदाना तो
हं? चौंदाना ते वनोली रस्ता जो आहे, गुजरात हायवे जोडलाय तुम्ही, शंभर टक्के मान्य आहे आम्हाला. आम्ही कधी नाकार दिलेला नाही तुम्हाला की असं करू नका किंवा आमच्या जमिनी जाणार आहेत. आम्ही असं पण म्हणत नाही, आम्ही असं पण म्हणत नाही की बा की तुम्हाला बा असं म्हणतोय की आमच्या रस वावरात बा शेतात आम्हाला काही होतंय बा, असं पण आम्ही म्हणत नाहीये. आमचं म्हणणं एवढंच आहे, रस्ता हा दुरुस्ती झाला पाहिजे, एवढीच आमची हातपाय जोडून विनंती.